शेठ लोणकरांजी स्मृती व्याख्यानमाला सतरा ते एकोणीस डिसेंबर दरम्यान आयोजित करण्यात आल्याची माहिती किशोर चंडक यांनी पत्रकार परिषदेत दिली.
महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सोलापूर आणि शेठ लोणकरजी जगन्नाथजी चंडक ट्रस्टतर्फे आयोजित शेठ लोणकरजी जगन्नाथजी चंडक स्मृती व्याख्यानमालेस मंगळवार दिनांक सतरा डिसेंबरपासून प्रारंभ होणार असल्याची माहिती ट्रस्टचे विश्वस्त किशोर चंडक यांनी पत्रकार परिषदेत दिली. दिनांक सतरा ते एकोणीस डिसेंबर दरम्यान सायंकाळी सहा वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या एम पी थिएटरमध्ये ही व्याख्यानमाला होणार आहे. या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी डॉक्टर पूजा देखणे या गुंफणार असून संजीवनी मानसिक आरोग्याची या विषयावर त्या बोलणार आहेत. डॉक्टर लता अकलुजकर यांच्या व्याख्यानानं शेठ लोणकरजी चंडक स्मृती व्याख्यानमालेचा समारोप होणार आहे.
आणि एक चांगलं कार्य आपल्या हातून व्हावं म्हणून आम्ही आणि खास करून जे जेंनी आचार्य अत्रे आणि वि स खांडेकर यांच्या जन्मशतीनिमित्त किशोर आपण काहीतरी कार्यक्रम करावा काय या दृष्टीने एक विचार समोर ठेवला आणि ही व्याख्यानमाला फडकुले सरांनी सांगितल्यामुळे ही चालू झाली आणि ती आज तगायत चालू आहे. सत्तावीस वर्ष पूर्ण झाली, आपण अठ्ठावीसाव्या वर्षी येतो आहोत. आणि या व्याख्यानमालेमध्ये अनेक लोक, खास करून महाराष्ट्र साहित्य परिषदेचे जे अध्यक्ष निवडून येतात त्यांना आपण नेहमीच बोलवत आलो. आता या दोन तीन वर्षामध्ये इलेक्शन थोडीशी पुढे सरकायला लागल्यामुळे तो ती तारीख जुळत नाहीये, पण त्यांना परत आपण केव्हा तरी पुढच्या वेळेस त्यांना त्यांना आपण बोलवतो सोलापूरमध्ये. अशा अनेक प्रकारे आपण साहित्याची सेवा करायचा प्रयत्न करत आहोत.
या पत्रकार परिषदेस महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर श्रुती वडगबाळकर, डॉक्टर गिरीश चंडक, किशोर चंडक, दत्ताण्णा सुरवसे, नरेंद्र काटीकर, जे जे कुलकर्णी, फैयाज शेख आदी उपस्थित होते.